गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाली का पूजेची तयारी? चला मग मी पण पूजा करते आता. हे बघा, मी सगळी फुलं तोडून आणलेली आहेत, तुळशी पण आणलेली आहे विठ्ठल रुक्मिणीसाठी. तर आता मी चाललेले आहे. धोत्र्याच्या झाड आहे माझ्या घराशेजारी, मीच लावलेलं. दर श्रावण महिन्यात त्याची मला फुलं किंवा फळं लागतात म्हणून मी झाड लावूनच ठेवले. लांबूनच पाहिलं, त्याला काही फुल नाही आहे, त्याच्यामुळं फळं आहे. तर म्हटलं चला फळ पण चालून जाते. मग फळ घ्यायला आले मी. बघा किती गवत वाढले, खूपच अडचण आहे तिथं. फवारणीचा काही योग आलेला नाही आहे, कारण पाऊसच बंद नाही आहे आणि आज पाऊस बंद आहे तर आमचे साहेब कामाला गेलेत, त्याच्यामुळं फवारणीचा योग कधी होतो काय माहिती. तर चला मी हे दोन फळं घेतलेली आहेत आणि आपल्या महादेवाला वाहण्यासाठी. फुल तर काही नाही आहे, काय हरकत नाही, फळही चालतं आहे महादेवांना या धोत्र्याचं. तर बघा किती अडचण आहे इथं यायला, भीती वाटते मला. तर म्हटलं चला गणपती बाप्पासाठी पण हरळी छान आहे हिरवीगार बघा, तर हरळी पण घेऊया म्हणून मी एकवीस हरळी पण तोडून घेणार आहे गणपती बाप्पांसाठी. तर हे बघा मी एकवीस हरळी तोडून आणलेले आहेत. आणि हा भागवत मला दरवर्षी बेलाची पानं आणि फुलं देत असतो महादेव महादेवाला वाहण्यासाठी. तर खूप पुण्याचं काम करतोय तो. आणि हे बघा सुंदर अशी अगदी भक्तिभावाने मी देवाची पूजा केलेली आहे. श्रावणी सोमवार आहे महादेवाला. आज तांदळाची मूठ व्हायची होती, तर मी ती तांदळाची मूठ पण वाहिलेली आहे. अगदी सुंदर अशी पूजा केलेली आहे. पूजा म्हणजे देवघराकडं पाहिलं ना इतकं प्रसन्न वाटते ना, खूप फ्रेश वाटते. असं वाटते की एखाद्या सणासारखाच आजचा दिवस आहे. आणि खरंच सणासारखाच आपण तसे श्रावणी सोमवार, श्रावण महिना पूर्ण पवित्र महिना आपण सणासारखा साजरा करतो तसाही. तर हे बघा किती छान वाटते पूजा केल्यावर मला. पूजा झाल्यावर मी तुळशीला पण पाणी घातलं. काल काही पाणी घातलं नव्हतं कारण रविवारी तुळस विष्णुदेवांसाठी निर्जळी उपवास करते म्हणून काही घालत नाही. ते तिची पूजा झालेली आहे. तुळशीची आरती झाल्यानंतर मी चहा ठेवला आहे. सकाळी साडेचार वाजता माझी सकाळ होते, पण सगळं आवरल्याशिवाय मी चहा घेत नाही. आणि आज तर उपवास आहे, त्यामुळे सगळं देवाचं सगळं आवरल्याशिवाय चहा तर घेताच आला नसता. तर हे बघा चहा झालेला आहे आणि सकाळचे साडेनऊ वाजलेत. सकाळी साडेचारला उठलेली मी, साडेनऊ वाजता चहा घेते. तर हे बघा आता चहा घेऊन घेतल्यानंतर खूप फ्रेश आणि बरं वाटणार आहे आणि पूजेनंतर निवांत होते, त्यामुळे मी चहा घेते. तुम्ही व्हिडिओ मात्र <clears throat> पाहता पाहता लाईक करा, subscribe करा चॅनलवर नवीन असेल तर. आणि तुमची झाली का पूजा कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग बाय.